संजय राऊत यांनी कितीही खडे टाकले तरी महायुती तुटणार नाही, चंद्रशेखर बावनकुळे. सातारा जिल्ह्यातील कराड तालुका दौऱ्यावर आलेल्या चंद्रशेखर बावनकुळे यांना पत्रकारांनी एकनाथ शिंदे यांनी पुण्यात भगवा फडकवणार असं वक्तव्य केलं. यावर अजित पवार यांनी देखील पुण्यात झेंडा आम्ही फडकवणार असं वक्तव्य केल्यानं महायुतीमध्ये नेमकं काय सुरू आहे असं विचारले असता बावनकुळे म्हणाले, महायुती प्रचंड मजबूत आहे. जो तो आपापले पक्ष वाढवण्याचा प्रयत्न करत आहे. आगामी निवडणुका एकत्र लढवणार आहे. आमचं सगळं आलबेल आहे असं सांगितलंय. देवेंद्र फडणवीस जर एकनाथ शिंदे यांचे घोटाळे बाहेर काढणार असतील तर त्यांचं स्वागत आहे. या प्रश्नावर बावनकुळे म्हणाले, एकनाथ शिंदे यांनी कोणताही घोटाळा केला नाही. आमचं सरकार पारदर्शक सरकार आहे. संजय राऊत यांनी विरोधी पक्ष नेत्यांची भूमिका चांगल्या पद्धतीनं पार पाडावी, चांगल्या भूमिका सांगाव्यात. महाराष्ट्रातील जनता आता संजय राऊत यांना ऐकत नाही, आम्ही पण ऐकत नाही. हे सरकार प्रचंड ताकदीनं चालणार आहे. त्यामुळे संजय राऊतांनी कितीही खडे टाकले तरी महायुती तुटणार नाही असं म्हणत संजय राऊत यांच्या वक्तव्याचा चंद्रशेखर बावनकुळे यांनी समाचार घेतला.
महायुती प्रचंड मजबूत आहे. आपापला पक्ष वाढवण्याकरता आपापल्या कार्यकर्त्यांना काही भूमिका मांडाव्या लागतात. शेवटी एकनाथ शिंदेजी आपला पक्ष वाढवतात आहे, अजितदादा आपला पक्ष वाढवतात आहे. आम्ही दीड कोटी सदस्य संख्या असलेली भाजप त्या ठिकाणी गठीत करतो आहे. आज आम्हाला एक कोटी एकतीस लाख मेंबरशिप आमची झाली आहे आणि तीन लक्ष सक्रिय सदस्य आम्ही करतो आहे. शेवटी जेव्हा निवडणुका येतील तेव्हा आम्ही महायुती म्हणूनच लढणार आहोत आणि या महाराष्ट्राच्या सर्व स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये त्या ठिकाणी महायुतीचाच कब्जा असणार आहे. सर्वीकडे भगमामय भगमा भगवामय वातावरण असणार आहे आणि अजितदादा ज्या ठिकाणी लढतील त्या ठिकाणी आम्ही मदत करू, एकनाथजी लढतील त्या ठिकाणी आम्ही मदत करू, जिथे आम्ही लढतो आम्ही त्यांची मदत घेऊ. त्यामुळं कुठेही महायुतीमध्ये वितुष्ट नाही आहे.
इंद्रजित साहेब, इंद्रजित सावंतांना धमकी अं, फोन केलेला, कोरटकर चार दिवसापासून बेपत्ता, नक्की त्यांना फरार करण्यास मदत करणारे आका कोण आहेत असा प्रश्न उपस्थित केला.
एकनाथ शिंदे
नाही, कोणी आका कोणी आका वगैरे लागत नाही. पोलीस शोधून काढतील, चुकीचं असेल त्याला जेरबंद करतील. कोणत्याही परिस्थितीमध्ये कोणताही दबाव पोलिसांवर नसतो. शेवटी आज ना उद्या आरोपी पकडले जातात आणि योग्य कारवाई होईल.
एकनाथ शिंदे घोटाळे
अं,
संजय राऊत संजय राऊत म्हणतायत की फडणवीसांचे घोटाळे बाहेर काढत असले, फडणवीस जर शि- शिंदेचे घोटाळे बाहेर
फडणवीस साहेब बाहेर काढणार, त्याचं संजय राऊतांचं स्वागत केलं.
भ्रष्टाचार बाहेर करणार तर स्वागत आहे.
काढत असले तर त्यांचं स्वागत आहे.
कुठलाही घोटाळा एकनाथ शिंदेनी केला नाही आहे. आमचं सरकार पारदर्शी सरकार आहे, गतिमान सरकार आहे आणि आता संजय राऊतांनी पाच वर्ष विरोधी पक्षामध्ये चांगलं काम करावं, चांगल्या भूमिका सरकारला सांगाव्या. आमच्यामध्ये महायुती भक्कम आहे, त्यामुळे असे किती खडे टाकले संजय राऊतांनी त्याला काही उपयोग नाही. महाराष्ट्राची जनता संजय राऊताला ऐकत नाही, आम्ही सुद्धा ऐकत नाही. पण तुम्ही विचारलं म्हणून उत्तर दिलं. कुठलाही आमचं सरकार हे पारदर्शी आणि गतिमान सरकार आहे आणि प्रचंड ताकदीने सरकार चालणार आहे. पुढचे पंधरा वर्ष महाराष्ट्रात महायुती असणार आहे.
शरद पवार शरद पवारांनी शॅडो कॅबिनेट शॅडो कॅबिनेट सुरू केलं शरद पवारांनी.
या शॅडो कॅबिनेट आहेत ना शरद पवार साहेबांच्या, या शॅडो कॅबिनेटचा अभ्यास उद्धव ठाकरे सरकारचा पहिले करावा लागेल. उद्धव ठाकरे सरकारच्या काळामध्ये जे कॅबिनेट होतं त्यावर शॅडो कॅबिनेट चांगलं काम करेल. आमच्या सरकारमध्ये एवढं पारदर्शी काम आहे, किती शॅडो कॅबिनेट तयार केला तरी काही उपयोग नाही.
अधिवेशन.